आज ना मी मिरची घालून पडवळची भाजी करते. पडवळ माझ्याकडे थोडंच आहे, एकच होतं, म्हणून मी आहे ना एकदम बारीक कापून बटाटा टाकला आहे त्याच्यामध्ये. कांदे घेतले 2 छोटे आणि 4-5 मिरच्या घेतल्या. आता मी एका भांड्यात ना तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये ना ते तापवलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकणार आहे, थोडंसं मोहरी टाकणार आहे आणि एकदम थोडेसे धने टाकणार आहे, अख्खे धने. आता मी ना त्याच्यामध्ये कांदा टाकला आहे, मिरची टाकली आणि कढीपत्ता टाकला. ते चांगलं भाजून घेतो. कांदा चांगला भाजावा त्याच्यासाठी मी थोडंसं याच्यात मीठ टाकते. पाव चमचा ना मी त्याच्यामध्ये हळद टाकते. आणि बटाटा मी आता ह्याच्यात टाकला आहे, ते चांगला आता मी ना ढवळून घेते. मी आहे ना तर ह्याच्यात पाणी नाही घातली आहे, मी ह्याच्यावरती झाकण ठेवलं आहे आणि त्याच्यावरती मी पाणी ठेवलं आहे आणि गॅस एकदम कमी करून ठेवला आहे. थोडा थोडा वेळाने ना झाकण काढून ती ढवळत राहायची. आता खाली लागण्याची शक्यता असते, कारण ह्याच्यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही आहे. आता ही भाजी आहे ना चांगली शिजली. आता आपण ह्याच्यात ना खोबरं टाकूया, ओलं खोबरं आणि ना कोथिंबीर टाकूया. ते आता आपण ना चांगले ढवळून घेऊया. आणि ह्याच्यात ना मी मीठ आधी बघून घेतलं होतं. आता ही आपली पडवळ आणि बटाट्याची भाजी आपली तयार झाली. करून बघा आणि कमेंट करून सांगा कशी लागली ते.